हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. तर आज आहे शुक्रवार आणि शुक्रवार हा शुक्रदेवांचा म्हणजे शुक्रग्रहाचा आणि शुक्रवार म्हणजेच आपल्या महालक्ष्मीचा दिवस असतो. तर आर्थिक चणचण, घरातील कलह, वाद संपतील असे शुक्रवारी आपल्याला कोणते खास उपाय करायचे आहेत आज मी त्याबद्दल बोलणार आहे. तर शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचार करते आणि पैशाशी संबंधित काही आपल्याला समस्या असतील त्या दूर होतात. असे मानले जाते की वैवाहिक जीवनामध्ये, संसारामध्ये आपल्या आनंदी राहायचं असेल तर देवी लक्ष्मीची कृपा आणि शुक्रग्रहाची साथ ही आपल्याला खूप गरजेची असते. तर आज त्याबद्दलच मी आज थोडीशी माहिती तुम्हाला सांगणार आहे, तर प्लीज व्हिडिओ नीट ऐका. हिंदू धर्मात देवतांचे वेगवेगळे दिवस ठरलेले आहेत. आठवड्यातील प्रत्येक दिवशी कोणत्या ना कोणत्या देवतेची आपण पूजा करत असतो. त्याचप्रमाणे शुक्रवार हा धनाची देवी लक्ष्मी आणि शुक्र शुक्रग्रह या देवतांचा आहे. तर जीवनात आपल्याला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागतच असते. कठोर परिश्रम केले तरी आपल्याला आपल्याकडे पैसा राहत नाही, सुखशांती आपल्याला मिळत नाही. घरामध्ये कटकट, कलह सारखे चालूच असतात, पैशाची चणचण चालू राहतच असते. तर आपल्याला आज लक्ष्मीची शुक्रवारी आणि शुक्रग्रहाची कोणती आज पूजा करायची आहे त्याबद्दल मी आज थोडंसं सांगणार आहे. लक्ष्मीची पूजा केल्याने घरात ऐश्वर आणि समृद्धी येते. तर शुक्रवारचे उपाय कोणते आहेत, शुक्रवारी उपायाचे ते फायदे काय आहेत? शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा संचार करत असते, पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. असे मानले जाते की वैवाहिक जीवनात आनंदित राहण्यासाठी देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त प्राप्त करण्यासाठी शुक्रवारी हे उपाय अवश्य करावेत. शुक्रवारी काळ्या मुंग्यांना साखर खाऊ घालावी. असे केल्याने पैशाची अडचण दूर होते आणि अडकलेले काम पूर्ण होते. तसेच पैशाची कोणाची वाईट नजर, दृष्ट लागली असल्यास शुक्रवारी मातीच्या दिव्यात दोन कापूर जाळावेत. हा दिवा घरभर फिरवा आणि बाहेर ठेवा. असे केल्याने वैवाहिक जीवनामध्ये गोडवा वाढतो. शुक्रवारी ग्राम ग्रीम ग्रूम सह शुक्राय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे नातेसंबंध मजबूत होतात, तसेच कुटुंबातील आर्थिक संकट दूर होते. वैवाहिक जीवनात मधुरता वाढेल. वैवाहिक जीवनामध्ये आनंद हवा असेल तर शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा केली पाहिजे. देवीला लाल कपडे, लाल चुनरी, लाल बिंदी, लाल बांगड्या अर्पण करा. देवी लक्ष्मीच्या चरणी फुले, मखाना इत्यादी अर्पण करा. असे केल्याने लक्ष्मी देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या आपल्याला आशीर्वादाचा आपल्या वर्षाव करेल. तसेच आपल्याला कुंडलीमध्ये शुक्रग्रह मजबूतीसाठी आता कोणते उपाय करायचे आहेत, आपली प्रगती कशी होणार आहे, राजेशाही आयुष्य आपल्याला कसे जगायचं आहे, राजासारखं कसं जग जगायचं आहे, पैसा संपत्ती आपल्याकडे कशी आकर्षित केली पाहिजे आज ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर ज्योतिषशास्त्रामध्ये शुक्राला म्हणजे शुक्रग्रहाला वैभव आणि विलासी जीवनाचा कारकग्रह म्हणले जाते. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत शुक्र बलवान असेल तर त्या व्यक्तीला सर्व प्रकारचे भोग, विलास आणि राजेशाही जीवन मिळते. या उलट कुंडलीत शुक्रग्रह कमकुवत स्थितीत असेल तर अनेक समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते. तुमच्या कुंडलीत शुक्र कमकुवत स्थितीत असेल तर अशा काही गोष्टी आहेत ज्या टाळल्या पाहिजेत. अशी कोणती कामे आहेत जी करू नका, जी ज्योतिषी आणि वास्तुशी सल्लागार पण तुम्हाला सांगत असतात. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर पहिलं, पांढऱ्या वस्तूचे दान घेऊ नका. ज्योतिषशास्त्रानुसार तुमच्या कुंडलीत शुक्रग्रहाची स्थिती कमजोर असेल तर चुकूनही शुक्रवारी कोणत्याही व्यक्तीकडून पांढऱ्या रंगाचे वस्तूचे दान घेऊ नका. शुक्रवारी पांढऱ्या रंगाची वस्तू भेट म्हणून स्वीकारू नका. हा आहे पहिला. दुसरा म्हणजे काळे कपडे टाळा. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या लोकांच्या कुंडलीत शुक्र कमजोर स्थितीत आहे अशा लोकांनी शुक्रवारी काळे कपडे घालणे टाळावे. ज्यांच्या कुंडलीत शुक्र कमजोर आहे त्यांच्या लग्नात पण विलंब होऊ शकतो असंही म्हटलं जातं. तिसरं म्हणजे शुक्रवारी आपल्याला मांस, मद्य म्हणजेच जे आपण नॉनव्हेज वगैरे खातो त्याचं सेवन आपल्याला करायचं नाही आहे. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत शुक्रग्रह कमजोर असेल तर ज्योतिषशास्त्रानुसार अशा लोकांनी नॉनव्हेज खाणं टाळावं. विशेषतः मंगळवार, शुक्रवार आणि गुरुवार या गोष्टींचे सेवन करू नये. चौथं म्हणजे गरीब, दुर्बल किंवा इतरांना त्रास देऊ नका. जर तुमच्या कुंडलीत शुक्र कमकुवत स्थितीत असेल तर ज्योतिषशास्त्र सांगते की तुम्ही चुकूनही कोणत्याही गरीब निष्पाप प्राणाला त्रास देऊ नका. असे केल्याने तुम्हाला शुक्राच्या दुष्परिणामांनाही सामोरे जावे लागू शकते. शुक्र बळकट करण्याचे आता उपाय कोणते आहेत ते आज मी तुम्हाला सांगते. शुक्र ग्रहाला बळ देण्यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार वैभव लक्ष्मी व्रत शुक्रवारी पाळावे आणि किमान अकरा शुक्रवार हे व्रत करावे. ज्या लोकांच्या कुंडलीत शुक्र कमकुवत स्थितीत आहे अशा लोकांनी आपल्या आजूबाजूला उपस्थित असलेल्या प्रत्येक स्त्रीचा आदर केला पाहिजे. याशिवाय शुक्रवारी घरात काम करणाऱ्या महिलेला पांढरी वस्तू दान करणे उत्तम मानले जाते. कोणत्या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे? शुक्रग्रह जर आपला कमजोर असेल तर शुक्रग्रहाला बळ देण्यासाठी आपण अनेक समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी आपण ओम शुक्राय नमः मंत्राचा नियमित जप केला तर खूप उत्तम आहे. आपला शुक्रग्रह मजबूत होतो, बळकट होतो. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ आवडला असता नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.